सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग यांचा महिला पाहिला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. घ्या तेरा लावून घ्या. सुटला तेरा सुटला आणि तेरा मध्ये या ठिकाणी चौघ जण पळतायत. चौघांचा कस पणाला आदत बच्चे दुधाचं दात पडलं नाही अशांचा खेळ चालू आहे. कोण होतोय तेराव्या गटात गट पास? शेवटी बाजी मारली.
भिवडीकर एक जण इथे येऊ भिवडीकर. गाडी क्रमांक बारा मध्ये सुंदर गाडी पळाली. पैलवान ऋषिकेश उर्फ गोट्याभाऊ भिंताडे भिवडी आणि सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग यांचा महिब्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला आसिफ मुलानी वडगावकरांचा सर्जा. सुंदर गाडी पळवली पंकज ड्रायव्हरनं गाडी सेमीसाठी पात्र. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी नाचा प्रसन्न अतुल शेठ काकडे, जयेश शेठ निगडे पुणे किकवी या गाडीचा एक नंबर आला.